विठ्ठलाचभजन. भावा भुकेला हरी करीतसे भक्ताची चाकरी. भावा भुकेला हरी करीतसे भक्ताची चाकरी. भेटी आला भक्त सुदामा भुलला त्याच्या भक्ती प्रेमा. भेटी आला भक्त सुदामा भुलला त्याच्या भक्ती प्रेमा. दैन्यतयाचे हरी करीतसे भक्ताची चाकरी. दैन्यतयाचे हरी करीतसे भक्ताची चाकरी. भावा भुकेला हरी करीतसे भक्ताची चाकरी. त्रैलोक्याचा धनी श्रीपती सुखे होऊनी पार्थसारथी. त्रैलोक्याचा धनी श्रीपती सुखे होऊनी पार्थसारथी. श्रमे पांडवा घरी करीतसे भक्तांची चाकरी. करीतसे भक्तांची चाकरी. भावा भुकेला हरी करीतसे भक्तांची चाकरी. भक्त कबीरा कृष्ण कृपाळू विनू लागतो शेले शालू. भक्त कबीरा कृष्ण कृपाळू विनू लागतो शेले शालू. बैसोनी मागावरी करीतसे भक्तांची चाकरी. बैसोनी मागावरी करीतसे भक्तांची चाकरी. अंगण झाडी जाते ओढी संतजनीच्या घरी कावडी.
अंगण झाडी जाते ओढी, संतजनीच्या घरी कावडी. रांजणात हा भरी करीतसे भक्तांची चाकरी. रांजणात हा भरी करीतसे भक्ताची चाकरी. भावा भुकेला हरी करीतसे भक्तांची चाकरी. करीतसे भक्तांची चाकरी. भावा भुकेला हरी करीतसे भक्तांची चाकरी. करीतसे भक्तांची चाकरी. पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठलाचा अभंग. आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे. कौतुक तू पाहे संचिताचे, कौतुक तू पाहे संचिताचे एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश आहे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश आहे. आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद धरू कोणत्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा जाणतसे. आवडीने भावे हरिनाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.